जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे शिक्षक भरती संदर्भात ज्या काही रखडलेल्या नियुक्त्या आहे, समुपदेशन आहे, तर आपल्याला माहिती आहे की जे जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, त्यानंतर बघा नगर परिषद असेल, तर अशा ज्या काही अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सध्या जी लिस्ट पहिली लागली होती, तर त्याच्यामध्ये काही ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी नियुक्ती प्रक्रिया सध्या पूर्ण झालेली आहे. तसंच बघा काही जिल्हा परिषदमध्ये सध्या नियुक्ती प्रक्रिया संदर्भात सध्या तरी अजून कार्यवाही होताना आपल्याला दिसत नाही, तर ती कार्यवाही बघा येत्या काही दिवसामध्ये पूर्णही होणार आहे. तसंच बघा जे काही महानगरपालिका आहे तर महानगरपालिकेमध्ये जवळपास ज्या काही नियुक्ती प्रक्रिया आहे तर जी ज मनपा ह्या ठिकाणी बघा पुणे संदर्भात नियुक्ती आदेश सध्या त्या ठिकाणी मिळाला आहे. तसंच सध्या बृहन्मुंबई महानगरपालिका संदर्भात आज आणि कालच्या दिवसाला महत्त्वाचं त्या ठिकाणी बघा सध्या बघा बोलवण्यात आलेलं आहे. जवळपास तीनशे त्र्याहत्तर उमेदवारांचं सध्या त्या ठिकाणी वैद्यकीय प्रमाणपत्र आणि जे काही प पोलीस खात्यामार्फत जे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र आहे तर ते बाय हँड संदर्भात त्या ठिकाणी सध्या हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं. तर कालच्या दिवसाला आणि सध्या आजच्या दिवसाला असा या ठिकाणी दोन दिवसाचा सध्या जो काही शेड्यूल आहे तर त्या ठिकाणी सध्या होत आहे. तर हे जे पत्र होतं ते बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भात होतं. तर ह्याच्यामध्ये बघा ज्यांचं पडताळणीमध्ये म्हणजे जे टोटल तीनशे त्र्याहत्तर उमेदवार ह्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीमध्ये सध्या पात्र झालेले होते आणि ह्या उमेदवारांना सध्या मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी ज्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे पात्र झाले होते तर त्यांना अकरा सहा आणि बारा सहा म्हणजे कालच्या दिवसाला अकरा सहा आणि सध्या आजच्या दिवसाला बारा सहा, तर अशा ह्या दोन डेटमध्ये सध्या त्यांचं वैद्यकीय जे प्रमाणपत्र आहे आणि पोलीस खात्याचं चारित्र्य प्रमाणपत्र आहे तर त्या संदर्भात जी महत्त्वाचं प्रमाणपत्र असेल, सर्टिफिकेट असेल, तर त्याची पद प्रत जी आहे ती हातोहात घेण्यासाठी म्हणजे बाय हँड घेण्यासंदर्भात त्यांना तीन पासपोर्ट साईज फोटोसह सध्या उपस्थित राहण्यासंदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. एकंदरीत जे काही म्हणता येईल की जे बृहन्मुंबई महानगरपालिका आहे तर त्या संदर्भात पुढील जी कार्यवाही आहे तर त्यांना बघा सध्या गतीस या ठिकाणी आलेली आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत संपूर्ण हे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया या ठिकाणी बघा योग्य गतीने सध्या पूर्ण होताना आपल्याला दिसून येईल. तसेच जे काही उर्वरित ज्या राहिलेल्या सध्या प्रक्रिया आहे, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल, तर ह्या संदर्भात देखील बघा पुढे ह्या ठिकाणी कार्यवाही आणि लवकरात लवकर ह्या नियुक्ती आदेश किंवा समुपदेशन प्रक्रिया होऊन संपूर्ण जी काही शिक्षक भरती असेल तर ती पूर्ण करण्यासंदर्भात बघा सध्या प्रशासनाचं नियोजन आहे. तर जे काही उर्वरित ज्या कन्व्हर्टेड राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल, तर त्या संदर्भात देखील येत्या आपल्याला आठ ते दहा दिवसामध्ये बघा जो काही पुढील ज्या राऊंड आहे तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी यादी आपल्याला लागलेल्या दिसेल. कारण हा जो आठवडा आहे तर ह्या आठवड्यामध्ये महत्त्वाचं जे काही कामकाज आहे तर ते सध्या बघा होणार आहे. कारण ह्याच्यामध्ये जी माजी सैनिक संदर्भात बघा परवानगी सध्या बाकी होती, तर त्या संदर्भात देखील माननीय उपसंचालक जे महोदय आहे तर त्या संदर्भात प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहे आणि ती जी परवानगी आहे तर ती बघा लवकरात लवकर त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि पुढील ज्या काही याद्या असेल, आधी कन्व्हर्टेड यादी लागेल, त्यानंतर एक दोन दिवसांनी चार दिवसांनी जवळपास विथ इंटरव्ह्यूची यादी त्या ठिकाणी बघा लागणार आहे. तर अशा संदर्भात हे एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. तसंच बघा जे काही रयत शिक्षण संस्थेसंदर्भात चालू महिन्यामध्ये जवळपास सव्वीस तारखेला त्या ठिकाणी बघा महत्त्वाची रयत शिक्षण संस्थेसंदर्भात माननीय कोर्टामध्ये सध्या जी काही प्रलंबित केस आहे तर त्या केस संदर्भात या ठिकाणी सव्वीस तारखेला जवळपास त्यांची हेरिंग होणार आहे. तर त्याच्यानुसार पुढील जी काही रयत शिक्षण संस्थेसंदर्भात जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या आपल्याला पुढे होताना त्या ठिकाणी दिसून येईल. तर सध्या तरी सव्वीस तारखेपर्यंत रयत शिक्षण संस्थेमधील ज्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल तर त्यांना बघा न थोडी वाट बघायला पडेल, कारण आजची आहे बारा तारीख आणि सव्वीस तारखेला हेरिंग आहे, तर त्या पद्धतीने पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती त्या ठिकाणी होऊ शकते. तर अशा ह्या महत्त्वाच्या दोन तीन अपडेट होत्या. तर अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोचत जाईल.